कष्ट वेगळे आणि व्यायाम वेगळा लक्षात ठेवा. तुम्ही घरी किती काम करत असाल ते वेगळं, व्यायाम ही वेगळी गोष्ट आहे. आणि व्यायाम सगळ्यांना आवश्यक आहे आणि व्यायाम कधीही करता येतो, त्याला वेळेचं काही बंधन नाही आहे. शक्यतो उपाशी पोटी चाललात तर जास्त चांगलं, पण जेव्हा वेळ असेल तेव्हा पंचेचाळीस मिनिटं सलग व्यायाम करा. जेवणात काय असायला पाहिजे? महाराष्ट्रीयन जेवण अतिशय चांगलं आहे, त्यात सगळे पदार्थ आहेत. फक्त काय करायचं, सगळ्यांनी गोड कमी खायचा प्रयत्न करा आणि शाकाहारी लोकांनी प्रोटीन्स वाढवायचा प्रयत्न करा. एवढं केलं तर आपलं काम झालं. मी जे म्हणतो त्याला काही शास्त्रीय आधार आहे का? गुगलवर गेलात तर माझे रिसर्च पेपर्स तुम्हाला मिळतील. त्यातला हा पहिला पेपर आहे. काय झालं, चारशे अठ्ठावीस लोकांचा आम्ही अभ्यास केला, त्यांनी सहा महिने डाएट प्लॅन केला. काय लक्षात आलं, सहा महिन्यामध्ये सहा पॉईंट आठ किलो वजन कमी झालं. रेंज किती? तीन किलो ते बत्तीस किलो. मी म्हणतो हा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे, आयुष्य बदलणारा हे व्याख्यान आहे. कसं, एक मुलगी होती, तिचं वजन होतं अठ्ठ्याहत्तर किलो. सहा महिने तिने डाएट प्लॅन केला, पंचवीस किलो वजन कमी झालं, आयुष्य बदलून गेलं. काय झालं, पुढच्या महिन्यात लग्न झालं. वजनामुळे लग्न होत नव्हतं, लग्न झालं. एक diabetes चा पेशंट होता, त्याच्या गोळ्या बंद झाल्या, आयुष्य बदलून गेलं. काय झालं, ज्याचं आयुष्य काय होतं, गोळी जेवायच्या आधी घेऊ, जेवताना घेऊ का जेवण झाल्यानंतर घेऊ, आणि चक्कर आली तर काय करू, ह्याच्यात सगळा विचार चालला होता आयुष्याचा. तो मोकळा झाला माणूस. आणि या डाएट प्लॅनचं वैशिष्ट्य असं की याच्यामध्ये पहिल्यांदी पोट कमी होतं, गालफडं कधी बसत नाही. किती कमी होतं पोट? साडेतीन सेंटीमीटर कमी होतं सहा महिन्यामध्ये. रेंज किती? एक सेंटीमीटर ते दहा सेंटीमीटर. diabetes प्रिव्हेन्शन कसं होतं त्याचा एक पेपर पब्लिश झाला. एक आयुर्वेदिक डॉक्टर माझ्याकडे आल्या, त्यांचं इन्शुलिन होतं चोवीस पॉईंट चार उपाशी पोटी. त्यांनी वर्षभर डाएट प्लॅन केला. काय झालं, इन्शुलिन कमी होऊन पाच पॉईंट चारवर आलं. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय, की जे काम करायला त्यांच्या शरीराला चोवीस युनिट इन्शुलिन लागत होतं ते काम आता पाच युनिटमध्ये व्हायला लागलं. म्हणजे शरीर इन्शुलिनला सेन्सिटिव्ह झालं, रेझिस्टन्स कमी झाला आणि diabetes होणार असेल तर तो लांब गेला. प्री diabetes रिव्हर्ट होतो का, त्याचा पेपर पब्लिश झाला. अठ्ठेचाळीस लोकांचा अभ्यास केला आम्ही, त्यांचं एच बी ए वन सी पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चार होतं, म्हणजे ते प्री डायबेटिक होते. त्यांना सांगितलं गोळ्या औषधं काही नाही, काय करायचं, दोनदा जेवा आणि साडेचार किलोमीटर चाला. काय झालं, तीन महिन्यांनी सगळेच्या सगळे लोक नॉन डायबेटिक झाले.
म्हणजे उद्या जर तुम्ही तपासणी केली रक्ताची आणि तुमच्या लक्षात आलं की आपण प्री डायबेटिक आहोत, तर घाबरून जाऊ नका. कोणत्याही डॉक्टरकडे जायची आवश्यकता नाही. मी जे सांगितलं ते तीन महिने करा, तुम्ही सगळेचे सगळे नॉन डायबेटिक व्हाल याची तुम्हाला खात्री देतो. diabetes रिव्हर्ट होतो का? त्याचा एक पेपर पब्लिश झाला. लातूरचे प्राध्यापक श्याम आहेत, त्यांना एक जानेवारी दोन हजार सतराला diabetes झाला. H B A one C दहा पॉईंट एक, अप्पर लिमिट काय पाच पॉईंट सहा, यांचं दहा पॉईंट एक होतं. साखर किती? दोनशे तेरा दोनशे त्र्याऐंशी, वजन साडेशहाऐंशी किलो, पोटाचा घेर बेचाळीस इंच. त्यांनी सात महिने डाएट प्लॅन केला सिन्सिअरली. काय झालं? सोळा ऑगस्ट दोन हजार सतराला H B A one C पाच पॉईंट तीनवर आलं. साखर सत्याऐंशी आणि एकशे वीस, वजन चौदा किलो कमी झालं, पोटाचा घेर सहा इंच कमी झाला. म्हणजे सात महिन्यामध्ये डॉ प्राध्यापक लेंडवे हे नॉन डायबेटिक झाले. एकही गोळी घेतली नाही, एकही पैसा खर्च केला नाही. सोळा ऑगस्ट दोन हजार अठराला त्यांच्या मधुमेहमुक्त जीवनाचा पहिला वाढदिवस आम्ही साजरा केला. अजूनही गोळ्या घ्यायची गरज पडलेली नाही. मग उद्या तुम्हाला जर diabetes डायग्नोज झाला तर घाबरून जायचं कारण नाही. डॉक्टरांकडे जायचं, डॉक्टर तुम्हाला गोळ्या लिहून दिल्या समजा, तर काय करायचं? गोळ्या हातात घ्यायच्या आणि त्यांना सांगायचं की डॉक्टर साहेब, मी तुमचा पेशंट आहे, तुमच्या गोळ्या मी घेणारच आहे गरज पडली तर, फक्त मला तुम्ही एक महिना दीक्षित सर सांगतात तो प्रयोग करून बघू द्या. किती? एकच महिना फक्त. आणि एक महिन्यामध्ये माझं जर H B A one C improve झालं नाही, सुधारलं नाही, तर मी तुमच्या गोळ्या घ्यायला तयार आहे. तोपर्यंत मला डॉक्टर म्हणून मदत करा. तुम्हाला खात्रीने सांगतो, तुमच्यापैकी पंच्याण्णव टक्के लोकांना परत डॉक्टरांकडे जावं लागणार नाही. तुमचा diabetes तुम्ही स्वतः रिव्हर्ट करू शकाल या डाएट प्लॅनने. या देशामध्ये मधुमेहाचं निदान पुरेसं लवकर केलं जात नाही, कारण आम्ही एच बी ए वन सीवर करत नाही, शुगरवर करतो. आणि मधुमेहावर जास्तीचे अनावश्यक उपचार केले जातात. असं का म्हणतो मी? कारण मधुमेह हा जीवनशैलीशी निगडीत आजार आहे. मग कारण जर जीवनशैली असेल तर उपचार काय केले पाहिजेत? जीवनशैली बदलायला पाहिजे. गोळ्या औषध देऊन काही होणार नाही. जीवनशैली महत्वाची आहे गोळ्यांपेक्षा असं मी म्हणत नाही, जगातलं प्रख्यात संशोधन आपल्याला ते सांगतंय. काय केलं संशोधनात? तीन हजार दोनशे चौतीस प्री डायबेटिक लोक घेतले. निम्म्या लोकांना मेटफॉर्मिन नावाचं औषध दिलं, जे तुम्ही डायबिटीसचे पेशंट घेता, ग्लिसिफेज, ग्लुफॉर्मिन वेगळ्या नावाने घेता. आणि निम्म्या लोकांना सांगितलं की गोळ्या औषधं मिळणार नाही, काय करायचं? डायटिंग करा आणि व्यायाम करा.
काय निष्कर्ष निघाला? ज्या लोकांनी मेटफॉर्मिन घेतलं त्यांच्यामध्ये diabetes होण्याची शक्यता चाळीस टक्के कमी झाली, पण ज्यांनी जीवनशैली बदल केला त्यांच्यामध्ये ती शक्यता अठ्ठावन्न टक्के कमी झाली. म्हणजे अठरा टक्के जास्ती फायदा कोणाला मिळाला? ज्यांनी जीवनशैली बदलली त्यांना मिळाला. मग असं जर असेल तर आम्हाला diabetes झाल्यानंतर आमच्या डॉक्टरांनी आम्हाला काय सांगायला पाहिजे? आधी जीवनशैली बदलायचा प्रयत्न करा, त्यांनी फायदा नाही झाला तर मग आपण गोळ्या औषध देऊ, हे लक्षात घ्यायला पाहिजे. मग diabetes ची सध्याची ट्रीटमेंटची अवस्था काय बघा. किती लोकांना diabetes जर हातवर करा. तुमची प्रगती काय झाली बघा गेल्या काही वर्षामध्ये. तुमची प्रगती काय झाली बघा गेल्या काही वर्षात. जेव्हा diabetes डायग्नोज झाला तेव्हा काय चालू होतं? मेटफॉर्मिन पाचशे मिलीग्रॅम चालू होतं. दोन वर्षांनी पाचशेचं हजार झालं. चार वर्षांनी अजून एक गोळी ॲड झाली. सात वर्षांनी अजून एक गोळी ॲड झाली. दहा वर्षांनी इन्शुलिन चालू झालं. पंधरा वर्षांनी किडनी डॅमेज, वीस वर्षांनी डोळे डॅमेज. अशीच प्रगती आहे का सगळ्यांची? का असं कोणी आहे म्हणणारं की मला सुरुवातीला चार गोळ्या होत्या, आता एकच गोळी आहे? असं कोणी म्हणतं मला दोन गोळ्या होत्या, आता एकही गोळी नाही मला, असं कोणी आहे का? असं कुणीही नाही. असं का बरं होतं? कारण जे आम्ही शिकलो पुस्तकात, काय शिकलो आम्ही? diabetes हा कधीही बरा न होणारा आजार आहे. नंतर काय शिकलो? diabetes हा नेहमी वाढत जाणारा आजार आहे. मग काय झालं आता? पेशंट आला, डा-, diabetes चा डायग्नोज झाला, डॉक्टरला काय माहिती आहे? हा बरा होत नाही. पेशंटला काय माहिती आहे? मी बरा होत नाही. दोघं आधीच हारलेले आहेत. मग काय राहिलं आमच्या हातात? शुगर कंट्रोल ठेवायची आणि कॉम्प्लिकेशन टाळायचे. म्हणजे diabetes विरुद्धची मॅच आम्ही कशासाठी खेळतो? हारायचं नाही म्हणून खेळतो, ड्रॉ ठेवायला खेळतो. आणि जी मॅच तुम्ही ड्रॉ ठेवायला खेळता ती तुम्ही हारता, हा खेळाचा नियम आहे. त्यामुळे diabetes ची मॅच आम्ही हारतो आहे सध्या. आत्तापर्यंत माहीतच नव्हतं की लाईफस्टाईल मॉडिफाय करायची म्हणजे काय करायचं. आत्तापर्यंत काय सांगत होते? दर तीन चार तासाला काहीतरी खा. आणि असं केल्याने कोणाचा diabetes गेलाय का? कोणाचाही गेलेला नाही. मग आम्ही तुम्हाला आता सांगतोय की दोनदा जेवा, साडेचार किलोमीटर चाला, तुमच्या गोळ्या कमी होतील, बंद होतील, ही शक्यता आहे. तो प्रयोग नक्की करून पहा.
मला जेव्हा कळलं की हा डाएट प्लॅनचा खरोखर परिणाम आहे, तेव्हा मी या विषयावर पुस्तकं लिहिली. विनासायास वेट लॉस, बिना प्रयास weight loss, effortless weight loss असं तिन्ही भाषांमध्ये पुस्तकं लिहिली. आणि जिचकारांच्या जयंतीला आम्ही नागपूरला जाऊन त्यांच्या कुटुंबियांसमवेत ती पुस्तकं प्रकाशित केली. या पुस्तकाची आता मराठी पुस्तकाची सोळावी आवृत्ती बाजारामध्ये आहे आणि इंग्रजी पुस्तकाची पाचवी आवृत्ती सध्या बाजारामध्ये आहे. ही पुस्तकं मी तुमच्यासाठी आणलेली आहेत. तुम्हाला हवी असतील तुम्ही ती विकत घेऊ शकता. व्याख्यानात जेवढं मी सांगितलं तुम्हाला आत्ता तेवढं तुम्हाला डाएट प्लॅन करण्यासाठी आणि त्याचा फायदा होण्यासाठी पुरेसं आहे, पण तुम्हाला जास्तीची माहिती पाहिजे असेल त्या पुस्तकांमध्ये मिळू शकेल.